मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भोपाळगडला, जो आज बाणूरगड या नावाने ओळखला जातो. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गडावरती जर आपल्याला यायचं असेल तर आपण महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील पळसी या गावी येऊ शकता आणि पळसी गावावरून ताडाच्या वाडेमार्गे आपण भोपाळगडवरती येऊ शकता. मित्रांनो, सांगायचा विषय म्हणजे स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आल्यानंतर आपल्याला आपल्या अंगामध्ये एक नवी ऊर्जा संचारल्याचा अनुभव होईल. खोल खोल दर्या हे भोपाळगडचं आभूषण आहे आणि आपण ते एकदा अनुभवलंच पाहिजे. भोपाळगडच्या निसर्ग सौंदर्यात आपण एकदम रमून जाल. मित्रांनो, ज्यावेळेस दिलेर खानाने भोपाळगडवरती आक्रमण केले होते त्यावेळेस या किल्ल्याचे किल्लेदार होते जाबाज फिरंगोजी नरसाळा. दक्षिण दिग्विजयानंतर स्वराज्यावर दिलेर खानाचं संकट घोंगावत होतं, म्हणून दिलेर खानाला रोखण्यासाठी
छत्रपती शिवाजी महाराजांनी
संभाजी महाराजांना पाठवलं, जाणीवपूर्वक दिलेर खानाला स्वराज्यावर आक्रमण करू द्यायचं नाही.
त्यांच्यामध्ये मुघलांकडे सामील केले होते.
संभाजी महाराजांनीही हे काम बखूबी पार पाडलं होतं. जेवढे दिवस संभाजी महाराज दिलेर खानाकडे होते तेवढे दिवस दिलेर खानाने स्वराज्यावर आक्रमण केलं नव्हतं. भोपाळगडचा एक किस्सा सोडला तर दिलेर खानाने 2 वर्ष स्वराज्यावर आक्रमण केलं नव्हतं. पण मजबुरीनं संभाजी महाराजांना भोपाळगडच्या लढाईत सामील व्हावं लागलं. पण सुरुवातीला संभाजी महाराजांनी या युद्धात सहभाग घेतला नव्हता. पण ज्यावेळेस दिलेर खानाला वाटलं की मराठे आता वरचढ व्हायला लागलेत, त्यावेळेस त्यांनी संभाजी महाराजांना या युद्धात सामील केलं. त्यामुळे मराठ्यांना हा किल्ला मोगलांच्या ताब्यात द्यावा लागला. मित्रांनो, या किल्ल्याची तटबंदी खूप मोठी आहे, आपण पाहू शकता. या किल्ल्याच्या या चोर दरवाजापाशी बारायगड परिवारातर्फे दुर्ग संवर्धनाचं कार्य केलं जातं. पडलेली तटभिंत पुन्हा उभा करण्याचं काम बारायगड परिवाराचे जाबाज शिलेदार करतात आणि हा ऐतिहासिक वारसा येणाऱ्या पिढीला पाहता यावा म्हणून या चोर दरवाजाची डागडुजी केली जाते. गेली 5-6 वर्षापासून बारायगड परिवार भोपाळगडवरती दुर्ग संवर्धनाचं कार्य करत आहे.
ही सैनिकांना बसण्यासाठी देवडी बनवलेली आहे. एक साईड हा लाकडाचा खांब लावला आहे, जेणेकरून हे पूर्ण पडू नये म्हणून. मित्रांनो, हा शिवकालीन तलाव आहे. गडावर सैनिकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था याच्यातूनच केली जायची. मागील 10 वर्षापूर्वी या गाववाल्यांनी या तलावाचं उत्खनन केलं होतं. तर या तलावामध्ये शिवकालीन तलवारी, ढाली आणि नाणी सापडली होती. ती या गाववाल्यांनी महाराष्ट्र शासनाला सुपूर्द केली आहेत. आपण पाहू शकता किती स्वच्छ पाणी या तलावामध्ये साठतंय. ज्यावेळेस आम्ही किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरती पोचलो त्यावेळेस येथील मोठ्या पिंपरणीच्या झाडाने आमचे स्वागत केलं. या ठिकाणी पाण्याचीही व्यवस्था केलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने दुर्ग संवर्धनाचं कार्यही मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. मित्रांनो, याच ठिकाणी स्वराज्याचे पहिले गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांची ही समाधी स्थळ आहे. भोपाळगड किल्ल्यावरती हेरगिरी करत असताना बहिर्जी नाईक शत्रूंच्या हाती लागले होते. हे त्यांचं समाधी स्थळ आहे. हे समाधी स्थळ अखंड हिंदुस्थानाचं स्फूर्तिस्थान आहे. या ठिकाणी सर्वप्रथम बहिर्जी नाईकांच्या समाधी स्थळाचं दर्शन घेतलं जातं आणि मगच शंभू महादेवाच्या दर्शनाला जातात. या ठिकाणी बहिर्जी नाईकांची आख्यायिका लिहिलेली आहे. या ठिकाणी हे बाणलिंगाचं मंदिर आहे. या मंदिराच्या नावावरून या गावाचं नाव बाणूरगड हे पडलं आहे. आम्हीही शंभू महादेवाचं दर्शन घेतलं.
मित्रांनो, महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर मन कसं प्रसन्न होऊन येतं. आपण पाहू शकता महादेवाची पिंड या ठिकाणी. देऊळ आता बंद आहे, तरी आपण महादेवाचं दर्शन घेऊ शकता. आणि या मंदिरामध्ये आल्यानंतर एक असा गारवा जाणवतो की मन प्रसन्न होऊन जातं. हे जे आपण पाहत आहात हा पूर्ण जुन्या पद्धतीनं बांधलेलं मंदिर आहे. जुन्या काळातील हेमाडपंथी पद्धतीनुसार बांधलेलं हे देऊळ आहे. तरी आपण सर्वांनी एक वेळ अवश्य यावं, या किल्ल्याला, या मंदिराला भेट द्यावी. या ठिकाणी महादेवांचं सुद्धा एक मूर्ती आहे छोटीशी आणि या बाजूला पार्वती मंदिर आहे. आपण या ठिकाणी बघू शकता हे जुन्या पद्धतीनं बांधलेलं मंदिर आहे.
मित्रांनो, आपण बघू शकता हे सर्व जे बांधकाम आहे ते पुरातन आहे आणि हे जे देऊळ आहे ते पुन्हा बांधलेलं आहे, म्हणजे नवीन युगातलं आहे.
हे बाहेरून अशा पद्धतीने हे मंदिर दिसते.
आणि हे जे पुरातन आहे ना, याचं आपण बांधकाम आपण बघू शकता, हे पूर्ण हेमाडपंथी आहे. या ठिकाणी सैनिकांना बसण्याची व्यवस्था आहे आणि समोरच
डिकमळा आणि बहिर्जी नाईकांची समाधी आहे. या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. आम्ही या ठिकाणी थोडी विश्रांती घेतली आणि मग परतीच्या मार्गाला निघालो. हा समोरचा परिसर आपण पाहू शकता. हे दोन डोंगर दिसतात, त्या डोंगरांना कवड्याचा डोंगर म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी किल्ल्यावरती भुयार आहे असं आम्हाला समजलं होतं. या शिवभक्तांनी आम्हाला भुयाराचा मार्ग सांगितला आणि आम्ही त्या मार्गाने निघालो. मित्रांनो, आपल्याला असे अजून नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्कीच दाबा. भोपाळगड हा मोठा परिसर आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने खूप मोठा किल्ला आहे. आपण पाहू शकता या किल्ल्याचा परिसर किती मोठा आहे तो. या ठिकाणी टू व्हीलर सर्व ठिकाणी जात नाही, असे खूप खूप मोठे दगड आहेत. हा जो डोंगर आहे तो कवड्याचा डोंगर आहे आणि आम्ही आता भुयाराच्या मार्गाने निघालेलो आहोत.
काही लोक म्हणतात की या ठिकाणी सैनिकांना बसण्याची जी सोय होती, म्हणजे शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी एक देवडी टाईप बनवला आहे. काही लोक म्हणतात की या ठिकाणी भुयार आहे, तर आपण प्रत्यक्षात जाऊन बघूया की परिस्थिती काय आहे. हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने खूप मोठा किल्ला आहे. आपण बघू शकता किती दूरपर्यंत याचं क्षेत्रफळ पसरलेलं आहे. एकीकडे शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत आणि एकीकडे वन विभागाने झाडे लावलेली आहेत. हा पूर्ण जंगल परिसर आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी एक देवडी आहे, भुयार टाईप. आपण आत जाऊन बघू शकता. अशा पद्धतीनं काही आहे. वरती छोटंसं भुयार आहे, पण ते बंद आहे. असं वरून पावसाळ्यामध्ये शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी बनवलेलं असावं असं मला तरी वाटतंय. मग तुम्ही कमेंट करून सांगा काय असेल हे. खूप मोठी देवडी आहे. या ठिकाणी शत्रू या ठिकाणी असेल तर इथून नजर ठेवली जाते, पण शत्रूच्या नजरेत या ठिकाणी बसलेले सैनिक येत नाहीत.